भाईचा बर्थडे शेट, चला कापो केक.
बोला हॅपी
Happy birthday to you.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत एकविरेला आणि
आमच्या मित्र Pankaj Patil यांनी नवीन गाडी घेतली,
गाडी घेऊन
त्याची पार्टी देणार आहे
त्याची
एक महिना झाला पहिलाच
आम्हाला तो.
पार्टी आणि लोणावळ्याला गाडी दाखवायला आम्ही आमच्या कोळी आगरी लोक- लोकांच्या परंपरेनुसार नवीन आम्ही काय घेतलं का आम्ही लोणावळ्याला आईला दाखवायला, गाडी दाखवायला,
दाखवा जाणार आहेत आणि प्लस त्याचा खाण्याचा आणि
दाखवायला नेतो.
पण आम्ही चाललोय.
शेठचा पण बर्थडे आहे आज, त्यानिमित्त चाललो एकविरेला. आणि
बरेच
आणि काही नाही.
काय काय ए माझ्या गाडीचा आहे तो फास्टॅग, बघू नाव बघू.
फास्टॅग माझ्या गाडीचा गाडी यायची.
डोकं खाऊ दे, गाणी नको लावू, थांब जरा.
लाव आणि आता शूट कर.
हा मॅडम,
ए ओम्या थांब जरा, अरे मॅप लावून दे यार, आपला ब्लॉग चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो,
अरे बंद कर, पहिला सुरुवात पासून नमस्कार कर. दहा सेकंद असेच चालतात तुझे.
चल चल नमस्कार मित्रांनो,
त्याचा पोरा पण त्याचा पोरा मागं बोललेला हाय गाईस, बाबा हाय गाईस तर बोलत बाबा हाय गाईस बोलला.
तुझ्या आईला थांब.
दहा सेकंद जातात तो नमस्कार करते. बंद कर आणि स्टार्ट कर. बोल.
नमस्कार मित्रांनो, आता चाललो आम्ही एकविरेला. सुरेश पाटील याचा बर्थडे आहे, आमचा शेठ बॉडी बिल्डर.
आमचा मित्र Pankaj Patil यांनी नवीन गाडी घेतली, ती गाडी दाखवायला आजच्या डोंगरावर आम्ही चाललेलो आहे.
म्हणजे गाडी घेऊन झाले पंधरा वीस दिवस झाले, पण पण आम्ही एकत्र नव्हतो सगळी, म्हणून आम्ही
पण आम्ही जरा एकत्र नव्हतो सर्व.
आता गाडीची
गाडी
सा सागर गोव्याला गेलेला,
पार्टी पण भेटणार आपल्याला.
सागर गाडी चालवता आणि ओ सागर आणि ओम्या बाहेर होता आणि राख्या पण जरा बाहेर होता, म्हणून आम्ही गाडी नेली नव्हती एकविरेला.
ओम्या बँकॉकला गेलेला.
तर आज नेतो एकविरेला गाडी मी,
पुढे भेटू.
पुढे भेटू. आता बघू काय नाश्ता.
दुपारचे साडेचार झालेले आहेत.
साडेचार मध्ये संध्याकाळच्या आरतीला जाणार आहोत ऍक्च्युली आम्ही. आणि यो शेठचा बर्थडे असल्यामुळे शेठ नाश्ता घेणार आहे आम्हाला आता पहिला, मग जेवाचा पण खर्च तोच करणार आहे आणि पिवाचा खर्च आता आपण, मी तर दारू पिऊ नाही मेन पहिली गोष्ट.
बघू का बघू कसं काय पुढचं.
आम्ही पितो.
आज आज बंद आहे.
हा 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 ते तर सोड, पिवाचा खर्च वाचला हे तुझा, दारूचा बंद आहे आज, दारू पिऊ नाही आम्ही, एक दोघा जण राख्या पिणार आहे बस.
बघितलं, माझा माझा उपास आणि मी पिणार आहे सांगते.
मग काय नाही ना, मग कोण पिणार आहे याच्यान, कोणच नाही पिणार. दारूचा खर्च वाचला. चला आता बघतो. चला आता उतरला नाश्ता करायला मस्तपैकी. शेट शेट देणार आहे ना पार्टी आपण काय. आणि नाश्ता करायला उतरल्या फूड मॉलमध्ये. शेटचा बर्थडे, हॅपी बर्थडे शेट, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
लागला
नाश्ता दे आम्हाला, बिजा काही नको नाही रे राख्या. राख्याने पण गॉगल घेतलाय तर मस्तपैकी.
काय करते सागर?
मिसळ पाव द्या चार. बस किती मिसळ पाव?
तू हे कसं आपला व्हिडिओ काढायचे ना, मी
पहिला फोटो काढ.
उभी का उभी सगळी आली पाहिजे.
काय कलिंगड.
हम्म सगळ्यांची काढा तर.
अरे तू
भाई सब नाश्ता बिष्टा झाला आता. नाश्ता एकदम साफ फुल साफ केले अभी, पण बरोबर नव्हती मिसल, पाव पण बरोबर. पाणी पिऊन दे थांब जरा, थंडा पाणी. शंभर रुपयाची मिसल, दीडशे रुपयाचा तो फ्रूटचा
हा ये नाही मसालावाला
मसाला नाही यो. चला बैठो.
याचे बोटा कोच लागतं ना.
किती
हा हा आत्ता गेला.
फूड मॉलला खालेली मिसल एकदम चव पण नाही काही नाही.
मला पण नव्हता माहिती. मला डांबरेने फोन केलेला.
सो आणण्यासाठी घेतला.
चव आणण्यासाठी या नल्या
दे रे नल्या.
हा, काय माहिती कसा गेला.
नल्या.
नल्या.
बघते चल का बघते चल, मी गाडी चालवतो इथे एकविराला चाललोय एक्सप्रेसला.
हे ओम्याचा फेवरेट का वाला आहे, ओम्याचा फेवरेट का वाला आहे.
हा तू चालू कर.
हम्म. काय चालू करू? मला चालू डायरेक्ट चल शेट.
नाही वैला.
अरे एक दे ना नल्ली.
चला फालतू आहे पण टेस्ट अजिबात नाही मिसळला. येऊ नका कोणी फूड मॉलला का मला, कारण ते नाव काय वाटतं रे त्या हॉटेलचं सागर?
नाही येणार ना ऐकू तुझ्या बायका मला नाही आला
आम्हाला फसवूच नाही ना.
तुझे डोक्यान खिलाट आहे ना, डोक्यान खिलाट.
मग माझी पण करा, मी तुमची करतो मागचीच कर. हे सागर आडवी.
गॉगल घातल्याशिवाय व्हिडिओ काढू नकोस.
ओके,
दे मग आम्हाला, दे आम्हाला घालू दे मग.
आता पोचलो आम्ही एकविरा वरती.
तू दरवेळी कसं घेतो दुसरं गॉगल?
पार्किंग मध्ये गाडी लावली वरच्या पार्किंग मध्ये. आणि शेटचा बर्थडे आहे, दहा पाल्या बोलायला लागतंय कारण की तो जेवायला देणार आहे आम्हाला. हा
पार्टी.
बर्थडे
नाही हो तू शेट.
माझा नाही बर्थडे,
बर्थडे बॉय.
हा
तुझा बर्थडे.
अरे उन्नीस तारीख का बाकी है ना आता.
उन्नीस तारीख का ते बघू पहिला, पण आता तुझा ताजा ताजा आहे ना रे.
नाही, आज ताजा आहे तुझा, ताजा ताजा आहे.
उन्नीस तारीख गया.
राख्याने हो हेनले गोव्याचा माणूस आहे बघ, पाऊस बिऊस घालून एकविरेला नाही राख्या. चला आता कसं आपलं एकविराईचं दर्शन होते बघूया. आरती मिळली पे थांबायला लागेल आरतीसाठी.
नाही, आपला दर्शन घेऊ टाकू आपण.
कुठे गेला आई?
अरे तो काय त्याला मला कधी जाणार होता?
राकेश
ओके आहे का तो?
वरती चढतो मस्तपैकी,
तुला हात द्यावाला थांबलो ना मी जाऊनच मध्ये.
पण संध्याकाळी आल्यावर भारी वाटते बघ ना कधीतरी.
तेवढा तू
आता बावीस किलोमीटर चढलो आणि मी लगेच जमीन
सव्वीस किलोमीटर ना, मग ते तुला बोललो.
हा उम्या संध्याकाळी कधी भारी वाटते बघ यावाला.
हम्म.
फायनली पोचलो. अर्धे गाडी ठेवू, अर्धे गाडी वरती नेल तरी पण शाप फुगलो. एक हार घेतला,
ते कायच नाही. ही चढण मी
जाम दमलो, पण हवा एकदम मस्त फ्रेश फ्रेश येते
चढण सांगते मी.
आणि एकदम मस्त वाटते फ्रेश. गर्दी वर्दी काही नाही, बघू शकता तुम्ही, भारी एकदम.
पण क्या चालताना घे ना मला जरा.
ये घे ना हार पण
थांब जरा,
कसे कोपरा कर
चालू आहे का?
चालू आहे, चल चाल.
हो लाखांची रक्त येते तिथे.
हा अच्छा, battery low battery low media media.
अच्छा गावात तवरा नको.
पण हवा काय सुटले भारी एकदम, एक नंबर. हा लय भारी
यो, यो. याचा ब्लॉक आहे कपत ब्लॉक.
अरे आहे काय ब्लॉक तुझा आतमध्ये काय ना
भाई. आमचं एकवीराचं दर्शन वगैरे व्हायला मस्त की. आणि आता पाऊस पडतोय,
आयलो काय तू? हा मग आलो आलो चल.
पाऊस पडतोय मस्तपैकी आता.
हा आयलो आयलो.
हा काय भिजला का नाही?
राखे भिजलं भिजले.
मस्त थंड होईल बघ लगेच पाऊस पडला तर.
राख्याला घे ना मग.
ये ना राख्या, काय बोल ना, काय पाऊस पडतोय तुला कसं वाटतंय आता, काय काय करावं असं?
आज एकविरेचं दर्शन झालं, आरतीसाठी थांबलेलो.
हा
आता आरती झाली आणि पाऊस चालू झालेला आहे.
हा मस्त पाऊस.
आई माऊलीचा उदो उदो, एकविरेचा उदो उदो.
उदो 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 उदो. आणि जाम भारी वाटते, पाऊस पडतोय एकदम थंडावा फुल, असं वाटतं एसी नाव.
हेसे ना
हा चला खालती जाऊया. फुल पाणी आहे रे एक्सप्रेस बघ कधी साधले एक्सप्रेस वर पाणी. पाऊस पण फुल,
मला पहिल्यांदा बघतो यायचं साचलेला.
पाणी साचलं ना पाहिजे.
पाणी आवड साधायला नाही पाहिजे एक्सप्रेसला बघायला तर, पण पाऊस पण द्यायचा पडते ना भाई.
बंगल्याची वाटते का?
सरदारजी आणि अशी तिला बसवील आणि गाडी काढली बस. मी आता समोर ना ही लाल गाडी असा तही दगड पडला मोठा वर्षी. जरा दोन सेकंद तरी आम्ही पुढे असतो ना गाडीवर.
शिवाय दादा व्हिडिओ चालू केले, बोला कधी बोला तर.
मला शिवाय द्या चला.
हा
मी ते देऊ शकते, मला काही फरक नाही पडत.
हा
ओम्या पंख्या देत असेल
ए पंक्या दे ना, आठशे रुपये जातील, हजार पण नाही जाणार.
काय पाचशे देता मी, पाचशे बाय
काय रोजी
पाचशे नाही, आठशे दे.
बाय पाचशे देत माझ्या बाई.
ते बिचारांची अजून एक्स्ट्रा टोल लागते का त्यांची बी गाडी गाडी तुझ्या आईच्या याच्या.
काय कार कंची करायची तशी?
पाचशे रुपये पाचशे रुपये तू एकटाच खाशील.
पाच हे बघ पाच नाही मी खाणार पाचशे रुपये, जास्त नाही खाणार मी.
अरे पण काय नाही होणार ना बाबा खर्च, ऐक माझा.
अरे भाई नाही, मी पाचशे देतो ना.
नाही नाही कला गाडीची गाडीची पार्टी पाचशे रुपये तुझ्या आईचं.
नऊशे व्हायला तरी मी पाचशे द्याल बाई, नऊशे व्हायला तरी मी पाचशे द्याल.
असं घे, असं घे.
नाही नाही.
आहे असं घे. पुढे कॅमेरा आहे.
नऊशे बिल कसं व्हाल?
आणि हे बघ, ऐंशीच्या वरती गेला डिटेक्ट होते.
स्टार्ट होता स्टार्ट.
हम्म. काय रे
हे घाट आहे म्हणून ही लाईट आहे, घाटातच लाईट आहे.
बोल बोल असते.
बीजेपी जाऊन दे. आता आपला जेवणाचा खर्च शेट करणार आहे. आता आमचं दर्शन बिर्शन होऊन घरात चालले आहो. आहे घाट सोडल्यावर पाऊस काही नाही, घाटाच्या अगोदर जाम पाऊस होता.
तू ब्लॉग हजार बनव र.
हा पण आता काय लाईट गेली त्याचा काही
शेट बोल पेट बोल.
जाऊन दे. भाईचा बर्थडे शेट, चला कापो केक.
कापू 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 चल.
हा काप चल.
बोला happy birthday
Happy birthday to you Sheth.
happy birthday to you, happy birthday dear
Sheth
थांब.
to तुला भरवायला पाहिजे.
ए भरो याला राख्या.
हॅपी बर्थडे टू you
हा.
हा शेठचा बर्थडे,
बार बार तुम जियो हजारों साल.
शेठचा बर्थडे आहे आज. मस्तपैकी बर्थडे साजरा केला. शेठने दिली party
Happy birthday to
काय काय का
बिनजोरला याचा.
you. हा हॅपी बर्थडे टू you.
मी माझा खाते.
चला एक केक न्या कोणाला नेवायचं ते.
म्हणा भरवून.
देखा ना.
केक काय जमते.
हॅलो शेठ, हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अशाच आम्हाला पार्टी देत राहा. हा
नाही.
चल, good night, bye bye.
Good bye. सबा खेर.
चलो मॅ
चल बाय, गुड नाईट.
चल सागर, सागर शेटला शे केक भरवलाच का तुम्ही? चला कधी टोपे आणल्या दाखव राख्या.
ए माझं पाकिट नाही चांगलं त्याच्यानंच आहे. काय काय दोन मिनिट.
एकविरा उशावर एकविराच्या टोप्या आणल्या आणि राख्या चालला राख्याच्या घरी आता बाईक घेऊन.
Bye bye bye.
चल बाय बाय, गुड नाईट.